चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
Rang Natya Pune. स्किटचं नाव Abhijat Marathi.
क्या बोलती पब्लिक? अरे अरे, माफ करा बरं का, माफ करा. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. बघा आजपासून सगळं मराठीमध्ये. अहो कवर नुसती शिव्या द्यायला पुरती वापरायची मराठी. हा, म्हणून ठरवलंय आजपासून फक्त आणि फक्त मराठीतच बोलायचं.
देवल्यात पान तू
गळती सुरू झाली. केवड्याचं पानन गाबुळलेलं ते कुठं गेला होता रे?
मी घेतला गेलतो तिथलं पण बघायला नवीन, ते पण माझ्या नवीन गर्लफ्रेंड सोबत.
तुला हा म्हणली?
आम्हाला हा म्हणली.
याला हा म्हणली?
मला हा म्हणली.
तुला हा म्हणली?
अरे गिल्ल्या, मला काय म्हणली?
तुला हा म्हणली, पण ती तुला हा कशी काय म्हणली?
हा, त्याचं काय झालं?
काय झालं?
मला काय लातभर झोप आली नव्हती. मी थकाल थकाली उठलो, माझ्या घराच्या किचन मध्ये गेलो, चाकू काढलो, चाकू घेतला, बाहेर पडलो, डोक्यावर काढायला इथलो, तसंच त्या घरासमोर गेलो, तिला आवाज दिला, ए शिवानी थाली ये.
उठला, गेला, काढला, घेतला, पडला, शिवानी खाली आली?
नाही नाही, शिवानी तिच्या घराच्या खाली आली रे.
घराच्या खाली आली.
आठा टाकू तिच्या नाका समोर धरला, म्हणलं बोल, I love you.
काय I love you.
I love you too. आता शिवानी मला म्हणली.
असं म्हणली?
उलट्या क्षणाला आम्ही दोघं बी डायरेक्ट थेतलाच्या बाहेर अले. मी कॉर्नरच्या दोन छिता बुक केल्या होत्या. एका छितवर शिवानी, शेजारच्या छितवर मी. आज कमलात हात टाकून अख्खा पिक्चर बघून काढला, ते पण रोमॅन्टिकली.
कुठला पिक्चर?
थल्लाय तो ती.
काय
थल्लाय तो ती?
खलता काय
तो थल्लाय तो ते नाही त्याच्यामध्ये आपला ओंकार बोधने, आपली ते बानुबया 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 बानुबया. शिवाजाचं काम नाही, थांबून होतो शिवाजाचं काम.
ए, मी तुला शिवी नाही दिली.
अरे दादा, आता शिवी दिली ना मला.
नाही रे बाबा, आता मला सांग माझं नाव काय?
किलन.
तुम्हाला लाडानी काय म्हणतो?
किल्ल्या.
तुझं नाव काय?
अच्युत.
मी लाडानी काय म्हणणार?
अत्या. ए, किल्ल्या, माझ्याकडून मला शिव द्यायला होतं त्याले.
ए बरं जाऊ दे बाबा. अरे तू ते सय्याला बघितला का? त्यांनी 200 कोटीचा गल्ला केला या.
धेंदी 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 त्यांनी दोन ते कोटीचा गल्ला केला, ह्याचं पडलंय त्याला.
काय?
आपली मला ती तिथलं पत तुटकी थद्या त्यांनी ह्याचं काहीच नाही तुला. ए किल्ल्या, तू नाटकात काम करतो ना, हा तुला एक पलवाचा किस्सा सांगतो.
हा हा मग हा
दिवाळी पाहता मी दिवाळी पाहत बघायला गेलो होतो.
बर बर. हा हा मोठा माणूस मोठा.
आपले लाहुल देशपांडे मोठे गायक आहे. मी गेलो बघायला.
हा हा
आलं तालुका कार्यक्रमा, त्या माणसाला गाता गाता थांबवलं. मला वाईट वाटलं. कुणी रे? त्या होता कमलाबाईचा पोरग, कमलाबाईचा पोरग.
ते कांबळाबाईचं पोरग स्वतःचं पोरग सोडून
आलं किल्ल्या, मला धान, मला धान तू मग मला ती माणूस म्हणून मला वाईट वाटणार नाही?
काय हा वाटलं मला, मला बी वाटलं ऐकून.
वाटलं का नाही? आत्मिता जपली पाहिजे का नाही आपण?
जपली पाहिजे, जपली.
मला ती आत्मिता कोणी जपली?
कुणी जपली?
कोणी जपली?
अरे कुणी जपली?
आलं मी जपली. काल मी मला ती तिथलं पद पाहिला.
हा कुणी जपली?
आत्मिता कोणी जपली? कोणी जपली?
अरे कुणी जपली?
आलं माझ्या गर्लफ्रेंडनी जपली.
का?
कारण तिने पण मला तिथलं पद पाहिला.
बर कुणी जपायची?
आत्मिता कोणी जपायची? कोणी जपायची?
ए सांग ना कुणी जप.
ए त्याला काही चालतो, तुला लागत पाहिजे ना. मला ती माणूस आहेत ना, मग तू पितल बघ. आला कलू. बरं मला थांब, एखाद्याने आपल्याला पुला हात दिला म्हणून काय मागता हात खोलायचा असतो का?
हा काय? हा नाही नाही नाही
नाही ना. मागता हात पण तेवढा गप्प धरला पाहिजे का नाही?
धरायचा धरायचा.
समजा एखाद्या चित्रपट गृहामध्ये एखादा हिंदी चित्रपट, एखादा हॉलिवूडचा चित्रपट, एखादा साऊथचा चित्रपट लागला म्हणून काय मलाचे चित्रपट बघणं बंद कराल का आपण?
हा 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 लागला. नाही रे, नाही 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 जपली पाहिजे, जपली पाहिजे, जपली पाहिजे.
नाही का? नाही का? नाही का? नाही का? नाही. आपण आपली आत्मा जपली पाहिजे का नाही? जपली पाहिजे का नाही? मग उगा आपलं काही बोलायचं मी बरोबर आहे का नाही?
हा नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आता म्हणतो परवा किती अजून बरं का, आपल्या मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला दर्जा मिळाला आहे.
हा काय काय काय? हा
म्हणून मी काय ठरवलंय की मी घरी जाणार, एक मोठ्या मोठं कादंबरीचं पुस्तक काढणार आणि ते अख्खं वाचून काढणार त्याच्या.
काय ठरवले? घरी जाणार, हा एवढा मोठा निर्णय, एवढा मोठा निर्णय.
मग
कसं आहे माहितीये का, जरा बाजारात जा, हा नवीन लेखकांची एक पुस्तकं विकत घे, म्हणजे कसं आहे त्याचं मन, पोट आणि घर तिन्ही भरेल रे. बरं मला सांग, मराठी भाषा दिवस का साजरा केला जातो?
<laughs> मला माहितीये, त्या दिवशी आपल्या कुसुमाग्रजांचा वाढदिवस असतो.
<laughs> कधी असतो?
27 फेब्रुवारी माहित आहे.
सगळं माहिती आहे ना. बरं मला सांग, कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव काय?
ते पण झोप.
काय काय झालं? अरे मी सांगतो, हिंट देऊ का?
दे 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 पटकन दे.
विवा शिरवाडकर, वि.
हा दिवा आलं मी
स. खांडेकर. गेली काय हवा?
तुझ्या आईला किल्ल्या आलं.
हा
दोघांच्याही नावाची सुरुवात वी पासून झालेली.
हा
नक्की वी तर खांदेकर आहे का विवा शिरवाडकर आहे? ह्यात त्याला कन्फ्युज झालो मी.
कन्फ्युज झाला?
हा
जाऊ दे जाऊ दे बाळा, मीच सांगतो.
थांब थांब थांब.
वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर.
तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला फुलं माहिती आहे मला.
माहिती होतं ना, तू व्हॉट्सअपवर बघितलं असेल. तुझी चूक नाही, तुझी चूक नाही.
ए हा
हा, म्हणून म्हणलं काहीतरी बाजारपेठेत जा, म्हणजे लेखकाचं घर पोट मन तिन्ही बरं.
तिने बरं बरोबर आहे. मला मला कळलं बरं का.
कळलं ना आता तुला?
आता केलं अजून एक आहे, म्हणजे तू मला दोन तीन प्रश्न विचारला बाबा, तर एक मराठी माणूस म्हणून मला पण डोक्यामध्ये प्रश्न आलेत माझ्या.
काय काय काय? हा मग
मी विचारू का?
सांग. अरे विचार की बाबा.
चल, भारतातला आता चालू असलेल्या गायकाचं नाव सांग, जो सगळ्यात फेमस आहे, तो पंजाबचा आहे.
आर दिलजीत.
थप्पड दिलजीत वा किल्ल्या इकडे छंताला छंताला.
हा हा बोल.
तुला तो दत्तीन बिबल माहिती का? दत्तीन बिबल.
अरे माहिती आहे की तो बाळात झाला ना तेव्हा त्याच्या आई काहीतरी 17-18 वर्षाची होती.
हा हा ए आलं तसं नव्हतं ले, त्याची आई जेव्हा बाला झाली ना तेव्हा तो थकला आतला बोलता होता.
मग
आई बोलतो बोलतो बा हा बरं, आता मला त्यातले दोन प्रश्न फक्त, दोन प्रश्न.
तेच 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 तेच. हा विचार
तू नाटक काम करतो ना पॅकिंगतली, तू ऍक्टर आहेस ना, आहे की नाही?
मग. अरे आहे की बाबा.
मग आता दोन प्रश्न.
हा दोन काय?
पहिला प्रश्न बरं का, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नाटककाराच्या 5 नाटकांची नावं अशा फट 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 फट.
अरे विजय तेंडुलकरांचं सखाराम बाइंडर, घाशीराम कोतवाल, अश्रूंची झाली फुले.
एक दोन ए ए किल्ला किल्ला हातून ती त्यांचं नाही ते, त्यांचं नाहीये.
त्यांचं नाही का?
बरं जाऊ दे, दुसरा प्रश्न, दुसरा सोपा प्रश्न.
हा हा दुसरा प्रश्न. हा बोल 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 रे.
आता एकदम सोपा. महाराष्ट्रातल्या 5 लोककलावंतांची नावं थांब.
अरे सोपं आहे.
आता पैसा एक नाना गावकर फुले.
विठ्ठलबाई नारायणगाव, निळूभाऊ फुले, चंदन कांबळे, संभाटा.
अयो हे कधीला किल्ला मला अयो ए किल्ला भावलं माहीत सोपत नाही अजून म्हणजे. अरे देवा, थांब किल्ल्या, थांब थांब किल्ल्या, तू नाटककार म्हणून घेऊ नको, तू स्वतःला कलाकार म्हणून घ्यायचा लायकीचा नाही तर तू किल्ल्या किल्ल्या हे तुला जमणार तुला किल्ल्या.
अयो बर बर बर. काय काय बर बर. हा हा
इतलू नग इतलू नग इतलू नग. पलकी आणि ते आकलमन आपल्यावर आजपर्यंत होत आलेतले. आजपर्यंत ती लढाई आपल्या पोटात हाती होती, आता लढाई आपल्या आत्मीत ते आपल्या मला ती माहिती आहे. इथं जर आपण आपल्या मायला वलकायला इथं न किल्ल्या इथलू नगर हे बाहेरचे लोक आपल्या माहित्या उलावले येऊन कधी धलधल धलधल नाचा लागतील, आपण लांबून बघू आणि काय म्हणू, अरे बापले अरे बापले, आमची माय आमची माय आमची माय. आले काय किल्ल्या लाज वाटली पाहिजे की आपल्याला.
खरं काय खरं लय शाण्यासारखं बोलला. कसं आहे मंडळी, आपली माय मराठी एवढी समृद्ध आहे, अहो ते हजारो वर्षांपासून आपल्याला पोचत आले. म्हणजे बघा, संत ज्ञानेश्वरांपासून आत्ता आत्ताच्या नवीन लेखकांपर्यंत नुसतं आपण वाचन जरी केलं ना तरी आपण विचारांचे धनी होऊ. हा, आपण नुसतंच म्हणतो माझं माझ्या कलेवर प्रेम आहे, माझं माझ्या भाषेवर प्रेम आहे. आणि इगो आडवं इगो आडवा येतो. हा, अहो आपण आपल्या भाषेचा गौरव करत नाही, आपल्या कलेचा गौरव करत नाही, त्यावर काय मोठं नाही बाबा. आणि आजकाल आहे ना काय झाले काय, कलेपेक्षा कलाकार स्वतःला मोठा समजायला लागला. अहो कलेपेक्षा काहीच मोठं नसतं, काहीच मोठं नसतं. तर आम्ही सादर करत होतो Rang Natya Pune Abhijat Marathi. हा त्याला वाजा बाबा तेरी झलक.
आला आता एवढं मोठं ज्ञान पादाला ना ह्यानी बावलं का तू पण केलेली के ए आऊ देते के तिकडं बघ ते नाही तेवल्याचं पान.